तीन नंबर तासावरती भाऊ सिन्नरकर. डावा बैल दाबून धरा. दोन वरती तीन वरती हालचाल चालू आहे. गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला ब्राह्मण वडेकरांचं मैदान आणि या मैदानातील पंचेचाळीस फोटो लढत चालू आहे. पंचेचाळीस मध्ये कोण बाजी मारतोय? पड्याल सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि हिरवा वर्चस्व.
अशा गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी गेला एक हॉटेला.
बारामतीकरांच्या वडापावची चव घ्यायला.
अशा गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न,
अहो खाल्ले गाडी आले सुटून. अहो चालत येणार मागलं सुरू.
बडे बाबा प्रसन्न, मच्छिंद्रनाथ प्रसन्न, शिवकृपा नाशिक रोड यांचा बागरशेठ आणि कृष्णा सेठ.
गाडी सुटून आली.